काँग्रेस पक्षतर्फे साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा. उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद यांना निवेदन देण्यात आले. जळगाव जामोद काँग्रेस पक्षातर्फे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी महामहिम राष्ट्रपती महोदया, महामहिम राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना माननीय उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद यांचे मार्फत निवेदन देऊन साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी लेखी निवेदन देऊन मागणी केली. साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी खूप मोठा साहित्याचा खजाना या महाराष्ट्राला दिला आहे. त्या साहित्याच्या माध्यमातून आणि गायन व शाहिरी पोवाडाच्या माध्यमातून स्वतंत्र्य पूर्वकाळात इंग्रजांच्या जुलमी कारभाराबाबत व जुलमी कायद्याबाबत जनतेमध्ये जागृती केली व लोकांना स्वतंत्र संग्रामात सहभागी होण्यासाठी प्रवृत्त केले. त्यांचे साहित्य परिवर्तनवादी व चळवळीला प्रोत्साहन देणारे आहे. त्यांचे स्वतंत्र संग्रामात मोलाचे योगदान राहिले आहे. तसेच मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचे महत्त्वाचे योगदान राहिले आहे. अण्णाभाऊंचे साहित्य पस्तीस कादंबऱ्या, बारा लघुपट इत्यादी. त्यांच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. अण्णाभाऊंचे साहित्य, त्यांचे स्वतंत्र संग्रामातील कार्य आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील योगदान, त्यांनी कामगारांसाठी उभारलेली चळवळ अशा या साहित्यरत्नच्या साहित्याचा व कार्याची दखल घेऊन शासनाने अण्णाभाऊंना साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी या निवेदनाद्वारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे मागणी केली आहे. या प्रसंगी अविनाश भाऊ उमरकर, संयोजक R G P R S advocate Bhalerao, तालुका अध्यक्ष काँग्रेस जळगाव अयाजभाई advocate R S Kakade, Amar Pachpor, Yogesh Bodade, Juned Shaikh, Dinesh Katkar, Vamanrao Kolekar, Satish Tirerao, Sunil Sonawane, Ravindra Godhale, Bhanudas Jadhav, Chandanshiv, Suresh Wankhede, Shrikrishna Tayde, Vinod Thackeray, Pralhad Lokhande, Anil Ingale, Sunil Gavhande, Arif Khan आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना मानणारा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर साठी नागेश भटकर, मुख्य संपादक.
साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांचं कार्य महाराष्ट्रासाठी अतिशय मोलाचं आहे आणि त्यांनी साहित्यातून, आपल्या शाहिरीतून स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी जी जुलम केले त्या विषयावर आपल्या गायनातून आणि शाहिरीतून जन जनजागृती केली आणि लोकांना स्वातंत्र्य संग्रामात सामील करून घेतले. त्या त्यानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं काम, अण्णाभाऊ साठेंनी केलेली लोकांची चळवळ, कामगारांसाठी निर्माण केलेली चळवळ ही अतिशय महत्त्वाची आहे आणि मोलाचं काम आहे. त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षातर्फे त्यांच्या या कार्याची दखल शासनाने घ्यावी, त्यांच्या साहित्याची दखल शासनाने घ्यावी आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा अशी आमची मागणी आम्ही माननीय राष्ट्रपती, माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत केलेली आहे.